शाळांमध्ये शिकवणे हे केवळ पुस्तके किंवा वर्गखोल्यांपुरते मर्यादित न राहता ज्ञानदानाच्या कार्यातून छंद जोपासला पाहिजे. अशाच एका व्यक्तिमत्वाची ओळख आज आपण करणार आहोत आपल्या आजच्या जागर नवरात्रीचा सन्मान स्त्री शक्तीचा या भागामध्ये. ह्या आहेत प्राथमिक शिक्षिका सुवार्ता ज्ञानेश्वर इंदासराव धिवरे. शहादा तालुक्यातील बामखेडा येथील अतुल सुरेशचंद्र पटेल प्राथमिक विद्यामंदिरात त्या उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. आपण नेहमीच म्हणतो, एखाद्या यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो. मात्र सुवार्ताताईंच्या बाबतीत या उलट आहे. त्यांना यशस्वी बनवण्यासाठी त्यांचे पती ज्ञानेश्वर इंदासराव यांचा सर्वात मोठा वाटा आहे आणि तो त्या मान्यही करतात. शिक्षण क्षेत्रात कार्य करत असताना त्यांना लेख, कविता लिखाणाचा आणि गायनाचा छंद लागला. त्याच छंदाने त्यांना आनंदही दिला असून त्यांनी विविध गायन स्पर्धेत सहभाग नोंदवून नावलौकिक मिळवत अनेक पुरस्कार देखील मिळवले आहेत. त्याचसोबत त्या एक उत्तम अशा गृहिणी देखील आहेत.
नमस्कार, मी सुवार्ता सुधाकर धिवरे, सासरचे इंदासराव. मी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेलं बामखेडा तत येथील अतुल सुरेशचंद्र पटेल प्राथमिक विद्या मंदिर येथे उपशिक्षिका म्हणून काम करते. मला आता येत्या 18/11/2024ला 22 वर्ष पूर्ण होतील नोकरीचे. तर मला शिक्षिका होण्यासाठी माझ्या पतींची जास्त प्रेरणा मिळाली. माझं लग्न झालं तेव्हा फक्त मी 10वी शिकलेली होती. त्याच्यानंतर 11वी आणि 12वी सासरी मी पूर्ण केलं. त्यानंतर सरांनीच माझा डीएडला नंबर लावला.
घरातून एखाद्याला जर पाठिंबा मिळाला तर एखादा छंद जोपासण्यात अडचणी येत नाहीत आणि तेच त्यांच्या बाबतीत देखील घडले आहे. त्यांना मिळालेले विविध सन्मान या गोष्टींची साक्ष देतात. आज 21व्या शतकातील स्त्री कुठेही कमी नसल्याचे त्यांनी सिद्ध केले आहे. अशा या स्त्री शक्तीच्या कर्तृत्वाला Shri news सलाम करते.
माझे जे छंद आहेत ते छंद आहेत गायन आणि लेखनाचे. लेखनाचेही मी बालपणापासूनच लिहिते, पण मलाच माहिती नव्हतं की मी लिहिते आणि ते एक काहीतरी म्हणजे गॉड गिफ्टेड असू शकतं बुवा, लोक त्याला गॉड गिफ्टेड असं म्हणतात. आणि गायनाचं पण लहानपणापासूनच मी गात होते. रेडिओवरती बालचित्रवाणी हा रविवारी जो कार्यक्रम लागायचा त्या कार्यक्रमात म्हणजे रेडिओ लावून ठेवायची मी आणि सोबतच काम करताना मुलं जी गाणी म्हणायची, आता तेव्हा सुषमा श्रेष्ठ यांचा आवाज असायचा बालचित्रवाणीवर, आकाशवाणी जळगाव केंद्र.
तर त्यांच्यासोबतच मी पण इकडे गायनाला सुरुवात करायची. आणि वडिलांची भीती होतीच, वडिलांना आवडतं की नाही आवडत असं. आईसोबत मी गाऊ शकायची, पण वडील जर आले तर मग मला माझं गायन तिथेच थांबवावं लागायचं, कारण तो काळ जुना काळ होता. आपल्या घरातल्या लोकांना म्हणजे गाणी किंवा नृत्य असले प्रकार काही आवडायचे नाही. आणि मग माझा हा जो छंद आहे मी तेव्हापासूनच जोपासायला लागले. त्याच्यानंतर लग्नानंतर टेप रेकॉर्डर आलेले होते फिलिप्स कंपनीचे, तर टेप रेकॉर्डरवर मी कॅसेट लावून द्यायची आणि त्याच्यासोबतच मी गाणी वगैरे म्हणायची, कामही पटापट व्हायचे. आपले जे छंद असतात ते आपल्याला उत्साहित ठेवतात, कायम आनंदात ठेवतात. त्यामुळे प्रत्येकाने आपले छंद जोपासले पाहिजे. तर सोबतच मी लेखनाची आवड जोपासली आणि प्रतिलिपी ह्या ॲपवरती मी कथा लिहिल्या, लेख लिहिले, आपले मत मांडले आणि मग त्याच्यात मला एक सर्टिफिकेट भेटलंय, गोल्डन बॅच भेटलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सुपर लेखक म्हणून तो अवॉर्ड आहे. असे दोन भेटलेत मला ते प्रतिलिपीवर. एक कथा लिहिली होती मी त्याच्यात, ती एक दुर्दैवी म्हणून, त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद भेटला. आज 1 लाखाच्या वरती वाचक आहे. स्टार मेकर वरती गाते. ते एक ऍप असं भेटलं मला की गायनाची आवड होती, असं वाटायचं की नेहमी की मला जर कुणीतरी म्युझिक दिलं तर मी चांगलं गाऊ शकेल. आणि त्या ऍपची मला माहिती झाली 2016ला. तेव्हापासून मग मी त्याच्यावर गाते, सोबत म्युझिक भेटतं आणि आपली म्हणजे आवडही पूर्ण होते, छंदही जोपासला जातो आणि त्यामुळे आपण ताणतणाव जीवनातले जे असतात छंद जोपासताना ते विसर. स्त्रियांना एकच सांगू इच्छिते की कोणत्याही परिस्थितीमध्ये खचायचं नसतं.